मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खऱ्या अर्थाने रामभक्त आहेत.
जय जय श्रीराम.
सुशासन अर्थातच सर्वांना सोबत घेऊन रामराज्य आणायचा त्यांचा प्रयत्न वारंवार दिसून येतो. प्रभू राम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण असतानाही मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्याचा विचार केला. त्यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री हे राज्याचे प्रतिनिधित्व करतात याची जाणीव ठेवूनच त्यांनी सहकाऱ्यांना सोबत घेऊनच प्रभू रामाचं दर्शन घेण्याचा निर्णय घेतलाय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं श्रीराम मंदिराचं स्वप्न सत्यात उतरलंय. 500 वर्षाच्या दीर्घ कालखंडानंतर प्रभू राम अयोध्येत अवतरले आहेत. बाळासाहेबांच्या विचारांचा हा विजयोत्सव, हा वैश्विक आनंद सहकाऱ्यांना सोबत घेऊन साजरा करण्याचा मुख्यमंत्र्यांचा प्रयत्न अतिशय स्तुत्य आहे. बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा, हिंदू अस्मिता, शरयूच्या किनारी रामराज्याची प्रतिज्ञा, हिंदुत्वाचा सार म्हणजेच शिंदे सरकार.